खालापुरात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत खालापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. जे पक्षाचे धोरण असेल त्यानुसार येत्या निवडणुकीच्या कामाला जोमाने लागा, तटकरेंनी पदाधिकाऱ्यांना आदेश दिलाय. तर युतीच्या बाबत मंत्री भरत गोगावले यांनी मांडलेल्या प्रस्तावावर गोगावले यांनी तटकरेंना टोला लगावलाय. तर शांत आहोत, हतबल नाही असे सुनावत त्यांचा हिशेब चुकता करायचा आहे तो यावेळी नक्की करू असं नाव न घेता विरोधकांना तटकरेंनी सुनावले. खालापुरात रेडिसन हॉटेलच्या सभागृहात कर्जत खालापूरमधील राष्ट्रवादी अजित पवार गटाची बैठक प्रदेशाध्यक्ष तटकरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. कर्जत खालापूर शेकडो पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. सुनील तटकरे यांनीही जोशपूर्ण मार्गदर्शन करत सर्व पदाधिकाऱ्यांना युतीबद्दल काय होईल याबाबत काही बोलू नका असा आदेश देत पक्ष जे ठरवेल त्याप्रमाणे जोमाने कामाला लागा असे सांगितले.
तालुक्यामध्ये अधिक जोमाने शक्तिशाली पद्धतीने काम करणार आहोत. या पद्धतीने पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी काम करायला सुरुवात करावी, एवढं मला त्या ठिकाणी सांगायचं. खरं आता युती कशी काय सगळं सुरू होईल. आता ते घमसान यांच्या बाबू कुटेंच्या भाषेत म्हणजे पत्रकारांचं आता घमसान सुरू झालं, आता ते सुरू होत राहील. त्याच्यामुळे त्याच्यात काय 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 नाही, कसं कसं आपल्या जिल्ह्यातली वेगवेगळी राजकीय समीकरणं, कोण काय बोलत राहणार, कोण काय बोलत राहणार, तुम्ही शांत राहा, माझ्यावरती सोपा, कारण मी सगळं शांततेने पाहत असतो. अगदी पुन्हा सगळं शांततेने, श्रद्धा सबुरी, श्रद्धा म्हणजे श्रद्धा, शांततेत सगळं मी ऐकत असतो आणि शांततेत सगळं बघत असतो. पण एवढं नक्की आहे की शांततेत बघतो याचा अर्थ आपण हतबल नाही, शांततेत बघत असतो याचा अर्थ आपण काही कमकुवत नाही. ज्या वेळेला राजकीय प्रतिकार करण्याची वेळ येते त्यावेळेला दुप्पट वेगाने मी बाहेर पडतो आणि पडणारच, त्याच्यात कोणाच्या मनामध्ये विचार करायचा नाही. त्यामुळे जे ऐकायचं ते आपण ऐकून घेऊ, बाकीचं जे आपलं काम करत असेल, कामं करत आलो, कामं करत राहू, असं जे आपलं ब्रीदवाक्य आहे त्या पद्धतीने आपण काम करत राहू. आणि त्याच्यामुळे त्या काम करण्याच्या प्रक्रियेला तुमच्या सर्वांची साथ अत्यंत आवश्यक आहे. ह्या जिल्ह्यामध्ये आज खरं कोणीतरी हिशोब मांडला की 3 आमदार, 3 आमदार, एक, त्यामुळे 59 भागिले अमकं आणि तो अमकं, त्यांचं ज्ञान माझ्यापेक्षा खूप आघात आहे. त्यांचा गेला 6-7 दशकाचा या जिल्ह्यातला खूप राजकीय प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे त्यांचा अनुभव खूप माझ्यापेक्षा मोठा आहे. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला काय असलं गणित काही 83 काय मला काय गणित काही कळलेलं नाही. मी आपला ढोबळ मानाने सरळपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे हा नवीन काहीतरी प्रस्ताव कुणीतरी मांडल्याचं वर्तमानपत्रात पाहायला मिळालं आणि असे प्रस्ताव कधी युतीचे नसतातच. पण ठीक आहे, आता त्याच्यातलं सोयीचं असेल, कोणाला काय असेल त्याच्यातलं ते काय त्या ठिकाणी प्रत्येकाने मांडण्याचा प्रयत्न जरूर करावा, तो त्यांचा त्यांचा हक्क आहे. आम्हाला आमची ताकद आणि आमचा हक्क या दोन्ही गोष्टी पूर्णपणाने माहिती आहेत आणि ते घेऊनच या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे. त्याच्यात कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंका काही कारण त्या पद्धतीने आपण युतीच्या बद्दल माझी सर्वांनाच विनंती आहे की आपण काही भाष्य करू नये. पक्ष जे ठरवल त्या पक्षाच्या भूमिकेबरोबर ते आपण आहोत, ही भूमिका ठेवूनच करावी. एवढं मात्र मला नक्की कळू शकते की कधी कुठे हिशोब कोणाचा चुकता करायचा तेवढं मात्र नक्की माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याची बिलकुल काळजी करू नका. एवढंच मी या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी सांगेन.